हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. लवकरच दिवाळी येत आहे, दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता दिवाळी फराळाला सुरुवात करत आहे. तर म्हणतात की गोडाने सुरुवात करावी कुठल्याही पदार्थांची, तर आपण आज लाडूपासून सुरुवात करूया. रव्याचे लाडू बनवायचे आपल्याला, न पाक बनवता अगदी साध्या सिंपल पद्धतीने आणि तुम्हाला प्रमाणासह वाटीच्या प्रमाणामध्ये सांगते मी, त्यानुसार आपण आता रेसिपीला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. तर चला रेसिपीकडे जाऊया आपण. इथे आपण ह्या वाटीच्या प्रमाणानुसार तीन वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी आपल्याला साखर, त्याची पिठी साखर करून घ्यायची, तेही दाखवते मी तुम्हाला पुढे. रवा अगदी बारीक घ्यायचा आहे आपल्याला, अगदी झिरो नंबरचा, कारण लाडवासाठी बारीकच रवा लागतो, मग जास्ती कचकच लागत नाही, जाड रव्याचे लाडू व्यवस्थित येत नाही. तर आपण आता रवा भाजायला घेऊया. गॅस पेटवून कढई ठेवून देऊया आपण आणि थोडी कढई तापत आल्यावर आपल्याला तूपही वापरायचं आहे त्यामध्ये. कढई थोडीशी तापून घ्यायची आणि त्यामध्ये आपण आता रवा टाकून घेऊ. हे बघा, ही एक वाटी, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त याचा डबल बनवून करू शकता. ही दुसरी वाटी आणि हे तिसरी वाटी, असे तीन वाट्या रवा घेतलाय मी. आधी आपण हा रवा आता बऱ्यापैकी गरम करून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये काही मोस्टर वगैरे असेल तर ते चालले जातं आणि रव्याला छान मोकळेपणा येतो, सुटेपणा. तर आपण आता हलवून घेऊया. कुठलीही एक वाटी सेट करायची, वाटी किंवा मेजरमेंट कप असेल तुमच्याकडे त्यानुसार तुम्ही हे एकच प्रमाण घ्यायचं आहे. तर तीन वाटी आपण रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साजूक तूप घेणार आहे आपण आणि एक वाटी साखर, असं प्रमाण आहे आपलं. परफेक्ट प्रमाण आहे, अगदी छान लाडू तयार होता. ह्या प्रमाणामध्ये नक्की करा तुम्ही. हे बघा, आपला अगदी कमी गॅसवर थोडासा आपण रवा भाजून घेतलाय. आता त्यावर आपण तूप टाकून घेऊ. तूप आधी थोडं थोडं करून टाकू आपण चमचा चमच्याने.
तुपाचं प्रमाण रव्याच्या याच्यानुसार कमी जास्त लागू शकतं. आपण आता अर्धी वाटी घेतलेलं आहे तूप, तर त्यातला आपण चार पाच सहा चमचे टाकू आणि थोडंसं परत भाजून घेऊ रवा आणि मग परत टाकू आपण. गॅस कमीच ठेवायचा आहे, अगदी कमी गॅसवरच आपल्याला छान रवा भाजायचा आहे, म्हणजे तो चहूकडे एकसारखा भाजला जातो आणि लाडूही छान लागतात आपले. आपला रवा भाजतोय, कमी गॅस केलेला आहे आपण, असं आदनामधनं हलवत राहायचंय. तोपर्यंत आपण इकडे पिठी साखर बनवून घेऊ साखरेची. तुम्ही डायरेक्ट पिठी साखर आणून तीही वापरू शकता. साखर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. हे बघा, लगेचच झटपट अशी आपली पिठी साखर तयार होते, फार वेळही लागत नाही. हवं असेल तर तुम्ही यामध्येच वेलची टाकून आणि वेलचीही यासोबत लगेच बारीक होऊन जाईल, पण मी वेलची आणि सुंठ वेलचीची पावडर करून ठेवलेली, त्यामुळे मी यामध्ये काही टाकलं नाही. तर आपली ही पिठी साखरही रेडी आहे आणि आपला इकडे रवाही भाजतोय, तो आदनामधनं सारखं हलवत राहायचंय. आपल्याला रवा भाजायला जेमतेम अर्धा तास तरी लागेलच, कमी गॅसवर एक सारखा भाजायचा आहे आणि मधून मधून आपल्याला असं चार चार चमचे तेल टाकत चालायचं आहे, म्हणजे सर्वच रव्याला एक सारखं तूप लागेल. घरगुती साजूक तूप घेतलेलं आहे मी, तुम्ही त्याऐवजी साधं तूपही वापरलं तरी छान होतात लाडू, अगदी अगदी चविष्ट लागतात. सतत असा आपल्याला हा रवा भाजत राह भाजताना चांगला हलवत राहायचं आहे. हे बघा, त्याचा कलरही चेंज होऊ राहिला. आता वीस मिनिटं झाले, आपण वीस मिनिटापासून रवा भाजतोय, अगदी छान भाजला गेला आहे. अजून आपल्याला थोडं भाजायची गरज आहे, थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा, जास्तीही रवा आपल्याला चॉकलेटी करायचा नाहीये. आपण आता त्यामध्येच बदामचे काप करून घेतले रवा भाजता भाजता, तर आपण ते टाकून घेऊ. मग त्याबरोबर आपले बदामचे कापही छान भाजल्या जातील, त्यासोबतच वेगळे आपल्याला तुपामध्ये ते फ्राय करायची गरज पडणार नाहीये. हे बघा, तर परत आपण मिक्स करून देऊ आता ते बदामाचे कापही. आणि आदनामधनं तूप टाकत राहिलेली मी, आता आपलं थोडं तूप शिल्लक राहिलेलं आहे, तर परत आपण थोडंसं तूप टाकून देऊ आणि परत आपण आता हे तूपही मिक्स करून देऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे आपला रवा कुठे जळणार नाही, कुठे जास्ती लाल होणार नाही.
सतत असा आपण आता रवा हलवून हलवून हे बघा छान असा त्याचा कलर बदलला आहे. असा कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. गरम आहे रवा. आता त्यामध्ये आपण वेलची पावडर करून घेतलेली ती टाकू. कमी जास्त तुम्हाला आवडेल त्यानुसार टाकू शकता तुम्ही. बऱ्याच म्हणजे बऱ्याच ठिकाणी आवडत नाही वेलची पावडर, तर नाही आवडत असेल तर नाही टाकली तरी चालेल. परत आपण आता ती वेलची पावडरही मिक्स करून देऊ चांगली. आणि आपण आता ते राहिलेलं तूप आहे तेही टाकून देऊ. अर्धी वाटीच्या वरती तूप होतं, पूर्ण तूप आपल्याला लागलेलं इथे. आणि मिक्स करून देऊ. अशा गठोळ्या होऊ नाही द्यायच्या आहे त्या रव्याच्या अशा, त्याच्यामुळे असं सतत हलवून आणि मिक्स करत राहायचं आहे. आता आपण पिठी साखर टाकून देऊ. ती ही वाटीभर आपण साखर घेऊन आणि तिची पिठी साखर बनवली आहे ती मिक्स करू आपण आता. संपूर्ण पिठी साखर वापरायची आपल्याला. आता ती मिक्स करून देऊ आपण ह्या सर्व रव्यामध्ये. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठी साखर आणि वेलची आणि तूप आणि रवा असं छान मिक्स झालंय आणि रव्याचा छान कलरही बदललाय. घरामध्ये खमंग वास सुटलाय अगदी मस्त रव्याचा भाजल्याचा. आणि साजूक तूप वापरलंय त्याच्यामुळे अजून एक छान वास येतोय. असं सर्व मिक्स करून घेऊ आपण आता. आणि सर्व मिक्स झालेलं आहे आपलं. जेमतेम आपल्याला अर्धा तास लागला आहे संपूर्ण रवा भाजायला. आता हे असं थोडंसं प्लेन करून घेऊ आणि झाकून ठेवू आपण आता थोडा वेळ. पंधरा मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. गॅस या ठिकाणी पूर्णपणे बंद करून द्यायचा आहे आणि पंधरा मिनिटांनी मग आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. दहा पंधरा मिनटं झाले, आपण आता उघडून बघू आपला आणि परत मिक्स करून देऊ. आपल्याला आता लाडू वळायला घ्यायचे तर याच्यामध्ये जमणार नाही, आपण आता मोठ्या भांड्यामध्ये घेऊ. इकडे इकडे वाटीमध्ये घेऊ आपण. आपण संपूर्ण रवा ह्या वाटीमध्ये टाकून घेतलाय. आता ह्याच कढईमध्ये आपण थोडंसं चार चमचे तूप थोडं गरम करून घेऊ. अर्धी वाटी तूप आपण भाजताना वापरलंय आणि आता थोडंसं चार चमचे वरतून वापरू म्हणजे आपले लाडू छान बनतील. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. चार चमचे साजूक तूप आपण गरम करून घेतलंय, ते आपण आता त्या लाडवामध्ये टाकूया आणि मिक्स करून देऊ.
आणि आपण आता लगेचच लाडू वळायला घेऊया. संपूर्ण रव्यामध्ये आपण तूप मिक्स करून घेतलंय. आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊ, वाटीमध्ये आहे तेवढं. आणि आपण आता लाडू वळायला सुरुवात करू. आपल्याला मनुके लावायचे लाडवाला, गरम असतानाच लाडू वळायचे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. हे बघा, आपण एक एक असं मनुका आता त्यावर एक एक लावणार आहे. हा आपला पहिलाच लाडू. आता सर्व लाडू आपण आता बनवून घेऊ ह्याच पद्धतीने. अशा हातामध्ये दाबून आणि दाबून लाडू मस्त बनताय अगदी. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू बनवून झालेले. प्रत्येक लाडवाला असे मस्त मनुका लावलाय आम्ही. एवढे लाडू तयार झाले आपले. हे बघा, ही वाटीचं प्रमाण घेतलेलं होतं. तीन वाटी रवा, एक वाटी साखर आणि जवळपास आपल्याला एक वाटी साजूक तूप लागलेलं आहे, कारण आपण अर्धी वाटी आधी घेतलेलं आणि नंतर थोडं वापरलं तर एक वाटी साजूक तूप. असं परफेक्ट प्रमाणाने एकदम छान असे लाडू तयार होतात. न पाक बनवायची झंझट, अगदी सोप्या पद्धतीने लाडू बनवले आहे वाटीच्या प्रमाणानुसार. तुम्ही ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघा किती सुंदर आपले लाडू तयार झालेले आहे. दिवाळी फराळातला पहिला आपला लाडवाचा पदार्थ रेडी झालेला आहे. आणि बाकीचे आपण आता फराळ असंच कंटिन्यू एक एक बनवत राहू. ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एका फराळासह. तोपर्यंत बाय बाय.